नमस्कार मित्रांनो, मी Gopaldhakefale. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्य शासनाने घोषित केली. मित्रांनो, पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये जे आहे ते थेट ऑनलाईन त्यांच्या डीबीटीद्वारे ते बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. याची पात्रता काय आहे, अटी आणि शर्तीता काय आहे, याबद्दलची संपूर्ण ए टू झेड माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर का मित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे माहिती आधारित व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पाहूया मित्रांनो या संदर्भातली सविस्तर माहिती. तर मित्रांनो, राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सातत्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वर्त वयोमानाने येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, उपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मा-, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आला हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, शासन निर्णय आपण पाहू शकता. मित्रांनो, राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानापरत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्यास माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो मित्रांनो यानुसार या योजनेचं नाव तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री वयोश्री वयोश्री योजना असे या योजनेचं नाव आहे. आणि सदर योजनेचं ध्येय आणि उद्दिष्ट काय आहे तर राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानापरत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक वेळ एक रकमी तीन हजार रुपये पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात म्हणजेच मित्रांनो डीबीटीद्वारे ल जे आहे प्रदान करण्यात येईल. योजनेचं स्वरूप जर बघितलं तर सदर योजनेअंतर्गत पात्र उतर लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक वय दुर्लभतेनुसार खालील उपकरण देण्यात येत आहे, ज्यामध्ये चष्मा, श्रवणयंत्र, ट्रायपॉड, फोल्डिंग वॉकर, कमोड खुर्ची, knee brace, lumbar brace, cervical collar इत्यादी मित्रांनो जे आहे साहित्य इथं खरेदी करू शकता. यामध्ये मित्रांनो यामध्ये पाहू शकता आपण तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेले व राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या योगोपचार केंद्र व मनस्वास्थ्य केंद्र येथे जे आहे ते सहभागी होता येईल. निधी वितरण काय अर्थसहाय्य कसं असणार आहे ते राज्य शासनातर्फे शंभर टक्के अर्थसहाय्य आहे. थेट लाभ देण्यात येणार आहे डीबीटीद्वारे मित्रांनो तीन हजाराचा त्यांच्या बँक खात्यामध्ये. शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर का आपण बघितलं तर लाभार्थ्याच्या पात्रतेचे काही निकष आहे, ज्यामध्ये सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती हा राज्यातील ज्येष्ठ नागरिक असावा, ज्यांच्याकडे मित्रांनो एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत वयाची पासष्ट वर्ष पूर्ण झालेली असावी. असे नागरिक जे आहे ते पात्र समजण्यात येणार आहे. ज्या व्यक्तीचे वय पासष्ट वर्ष आणि त्याहून अधिक आहे अशा व्यक्तींना आधार कार्ड असणं आवश्यक आहे. जर का आधार कार्ड नसेल मित्रांनो तर त्याची नोंदणी केलेली पावती असणं आवश्यक आहे. मित्रांनो, जर का लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळखपत्र दस्तऐवज असतील तर ते ओळखपत्र पटवण्यासाठी स्वीकारण्यात येईल. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून पात्र प्रमाणपत्र किंवा B P L ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळण्याचा पुरावा. उत्पन्न मर्यादा मित्रांनो आपण पाहू शकता दोन लाखाच्या आत. त्यानंतर सदर व्यक्तीने मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे कुठेही या वस्तूंचा लाभ जो आहे तो घेतलेला नसायला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो आपण इथे पाहू शकता पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यामध्ये डी बी टीद्वारे तीन हजार रुपये थेट वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत वितरित केलेली उपकरणे खरेदी केल्याने तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्याचे देयक प्रमाणपत्र हे तीस दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर तीस दिवसाच्या आत अपलोड करणं बंधनकारक आहे. अन्यथा लाभार्थ्याकडून जे आहे सदर रक्कम वसूल करण्यात येईल. मित्रांनो, आता यासाठी काही कागदपत्र लागणार आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने तुमच्याकडे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड असणं आवश्यक आहे. राष्ट्रीयकृत बँकेची पासबुक झेरॉक्स तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचे दोन फोटो लागणार आहे आणि स्वयं घोषणापत्रसुद्धा तुम्हाला द्यावं लागेल. त्यानंतर शासनाने ओळख पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रसुद्धा तुम्हाला यासोबत जोडावे लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो पोर्टल जे आहे ते तयार केल्याच्या नंतर ऑनलाईन अर्ज सुरू होईल. राष्ट्रीय वयोश्री योजनेचा धर्तीवर सदर योजनेचे नवीन स्वतंत्र पोर्टल महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून विकसित करण्यात येईल मित्रांनो. आणि यानंतर ऑनलाईन अर्ज कसा करायचा याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईल. मित्रांनो, हा शासन निर्णय जर का तुम्हाला सविस्तर बघायचा असल्यास व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची डाउनलोड लिंक आहे, डाउनलोड करून सविस्तर पाहू शकता. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.